2-3 दिवसापूर्वी जे दुहेरी हत्याकांड घडलं होतं, म्हणजे ही जी दुर्दैवी घटना घडली होती त्याच्या अनुषंगाने आपण या गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून 2 आरोपी आपण ताब्यात घेतलेले होते आणि ह्या 2 आरोपितांच्या आपल्याला 10 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड भेटलेली आहे. तर या जी घटना घडलेली आहे या घटनेचा घटनाक्रम आरोपींकडून जाणून घेण्यासाठी आणि त्यांनी कशा कशा पद्धतीने त्या घटना केल्या याचे क्रमवार माहिती घेण्यासाठी आणि तो जो आरोपी एक जो होता तो एक 36 तासापर्यंत फरार होता, तर त्याने कुठे लपलेला होता तो आणि तो काय करत होता आणि त्याने जे काही वस्तू या गुन्ह्यात वापरलेल्या आहेत किंवा त्याच्या अंगावरील कपडे असतील याचा शोध घेण्यासाठी आपण या आरोपींचा आज घटनास्थळाचे पंचनामा वगैरे या अनुषंगाने त्या आरोपींना आपण बाहेर काढले होते. सध्या जे या घटनेनंतर हे आरोपी shirdi तील असल्याचंच आपल्याला जाणवलेलं होतं. त्या अनुषंगाने आपण आता जे विविध shirdi तील प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये पॉलिसी असतील किंवा अवैध वाहतूक असतील किंवा मंदिर परिसराभोवती असणारे भिकारी असतील किंवा shirdi मधील जे ट्रॅफिकच्या समस्या असतील या सर्वांच्याच अनुषंगाने Shirdi police station, Shirdi traffic शाखा आणि RTO department तसेच नगरपालिका आणि sai baba संस्था या सर्वांच्याच एकत्रित प्रयत्नाने आपण या सर्व अवैध गोष्टींवर तसेच अवैध धंद्यावर कारवाई करत आहोत. या घटनेमध्ये मोटिव्ह तसा त्यांचा लुटमार करण्याचाच होता आणि त्या उद्देशानेच त्यांनी ही घटना घडवून आलेली आहे. हे आपल्या तपासात निष्पन्न झालेलं आहे.